नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत सकाळच्या घाईगडबडीत झटपट होणारा नाश्ता. आज आपण हा नाश्ता एक कप रव्यापासून करणार आहोत. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घालून नाश्ता अजून पौष्टिक करू शकता. आज आपण केलेला नाश्ता झटपट तर होतोच, पण चवीला अप्रतिम लागतो. सोबतच आपण त्यासोबत चटणी पण केलेली आहे. आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या साध्या सोप्या पद्धतीने केलेल्या नाश्त्याच्या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी भांड्यामध्ये एक कप बारीक रवा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर बरोबर अडीचशे ग्राम आहे. अगदी बारीक रवा आहे, जो झिरो नंबरचा रवा असतो तो. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा थोडासा मिक्सरला लावून फिरवून घेतला तरीही चालेल. इथं आपण एक कप रव्याच्या प्रमाणामध्ये नाश्ता करणार आहोत. एक कप रव्यासाठी अर्धा कप दही घेतलेला आहे. दही मी हलकंसं फेटून घेतलं आहे. यानंतर आपण यामध्ये पाणी घालूया. त्याच कपने मी अर्धा कप आधी पाणी घेतलेलं आहे. आधीच खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, गरजेनुसार आपण पुढे घालू शकतो. आता आपण ही सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये गुठळ्या राहू द्यायच्या नाही आहेत. दही घातल्यामुळे आपण तयार केलेला नाश्ता छान मऊसूत होतो. बघा, रव्याने सगळं पाणी शोषून घेतलंय. यात आपल्याला अजून पाणी घालावं लागेल, त्यासाठी पाव कप पाणी घेतलंय. त्यातलं आधी थोडं घालूया, मिक्स करून घेऊया. गरज लागली तर मग सगळं पाणी घालायचं. आता इथं तुम्ही घेतलेलं दही किती घट्ट घ्याल, सैलसर घ्याल त्यानुसार तुम्हाला थोडंसं पाणी कमी अधिक लागू शकतं किंवा रवा मोजून घेताना देखील कप जसा लहान मोठा भराल त्यानुसार देखील तुम्हाला थोडंसं पाणी कमी अधिक लागू शकतं. शिल्लक राहिलेलं सगळं पाणी यामध्ये घालूया. अर्धा कप दही आणि पाऊण कप पाणी हे मिश्रण तयार करण्यासाठी मला लागलेलं आहे. एक दोन चमचे पाणी तुम्हाला कमी अधिक लागू शकतं. बघा, आता आपलं हे मिश्रण तयार आहे. इतकं सैलसर ठेवलेलं आहे. रवा भिजण्यासाठी यावर झाकण ठेवून दहा मिनिटं हे भांडं आपण बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत पुढची तयारी करूया. यानंतर नाश्त्यासोबत खाण्यासाठी आपण चटणी करूया. त्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. बघा, मी खोबऱ्याच्या अशा शेडी तयार करून घेतलेल्या आहेत. हेवी वॅटचा मिक्सर आहे, त्यामुळे अगदी त्या सहज वाटल्या जातात. तुम्ही जर खोवलेलं खोबरं घेणार असाल तर बरोबर एक कप खोबरं घ्यायचं आहे. मध्यम आकाराचा नारळ फोडून त्यातली एक कवड घेऊन मी अशा शेडी तयार करून घेतलेल्या आहेत. यानंतर आपण यामध्ये चार ते पाच मध्यम आकाराच्या लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. खूप जास्त लसूण घालायचा नाही आहे, नाहीतर चटणीला लसणाचाच वास येतो. आणि यानंतर चार कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. जर घरात आलं असेल तर अर्धा इंच आलं घालायचं. माझ्याकडे आता शिल्लक नव्हतं म्हणून मी नाही घातलंय. चवीनुसार मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी घालून आता आपण मिक्सरला झाकण लावून अगदी बारीक चटणी वाटून घ्यायची आहे.
बघा, आपली चटणी वाटून झाली आणि ती मी एका भांड्यात काढून घेतले आणि मी चटणीची अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सैलसर किंवा दाटसर चटणी ठेवू शकता. आता आपण चटणीला तडका देऊया. तडका पॅनमध्ये मी एक टेबलस्पून तेल चांगलं गरम करून घेतलं आणि यामध्ये अर्धा टीस्पून राई घालायची. राई छान फुलू द्या. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं मी दोन भाग करून घातलेले आहेत आणि थोडासा हिंग घालायचा. तडका थोडा वेळ हलवून घ्यायचा आणि मग आपण तयार चटणीवर घालायचा. वरून तडका घातल्यामुळे चटणी चवीला अजूनच छान लागते. तुम्हाला आवडत असेल तरच तडका घाला, नाहीतर अशीच सर्व केली तरीही चालेल. आता आपण चटणी मिक्स करून घेऊया. तडका मिक्स करून झाला की आपली चटणी सर्विंगसाठी तयार आहे. यानंतर इथं मी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे. अर्धा टीस्पून राई घातले. राई छान फुलू द्या. राई तडतडली की यानंतर आपण यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याच्या पानांचे मी अगदी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. पाव टीस्पून हिंग घालायचा आणि लगेचच आपण यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे मग आपण तयार केलेली फोडणी करपणार नाही. आणि यानंतर लगेचच आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो घालायचा आहे. कांदा टोमॅटो मी थोडासा जाडसरच चिरलेला आहे. कांदा टोमॅटो फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया. आपल्याला तो फोडणीमध्ये परतून अगदी मऊ करायचा नाही आहे, फक्त हलकासा परतून घ्यायचा आहे, साधारण एक ते दीड मिनिट. अशी आपण फोडणी तयार करून तयार केलेल्या मिश्रणामध्ये घातली म्हणजे आपण तयार केलेला नाश्ता चवीला अजूनच भारी लागतो. आपल्याला त्यासोबत चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही. आता आपली ही फोडणी तयार आहे. कांदा टोमॅटो बघा हलका परतून घेतलेला आहे. आता यामध्ये जे जास्तीचं तेल आहे ते आपण निथळून काढायचं आहे आणि मगच ही सगळी साहित्य आपण तयार मिश्रणामध्ये घालणार आहोत. दहा मिनिटं झालेत. आता बघूया रवा भिजलाय का. बघा, रवा अगदी व्यवस्थित भिजला गेलेला आहे. यामध्ये आपल्याला जास्तीचं पाणी घालावं लागणार नाहीये, पण तुम्ही तयार केलेलं मिश्रण जर यापेक्षा घट्ट असेल तर गरजेनुसार एखादा चमचा पाणी यामध्ये घालू शकता. आपल्याला या मिश्रणाची अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे. आता यामध्ये आपण बाकी साहित्य घालूया. इथं मी एक मोठं गाजर स्वच्छ धुवून ते किसून घेतलेलं आहे. आता घरात गाजर शिल्लक होतं म्हणून मी यामध्ये घातलेलं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या यात घालू शकता आणि आपण तयार करून घेतलेली फोडणी यामध्ये घालायची आहे. मी जास्तीचं तेल निथळून काढलेलं आहे. आता तुम्ही घाईत असाल तर तुम्ही कांदा टोमॅटो अगदी कच्चा घातला तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालायचं आणि आता आपण ही सगळी साहित्य व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. बघा, इथं आपण घेतलेली सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेली आहेत आणि आता आपलं हे मिश्रण असं तयार झालेलं आहे. नाश्ता फुलून येण्यासाठी यामध्ये अर्धा टीस्पून खायचा सोडा घालायचा किंवा तुम्ही एक सॅशे इनो घालू शकता. अगदी चमचाभर यामध्ये पाणी घालूया सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी.
आणि सोडा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सोडा घातल्यानंतर खूप जास्त वेळ ढवळत राहायचं नाही आहे. सोडा घातल्यामुळे हे मिश्रण हलकं होतं आणि तयार केलेला नाश्ता आतून छान जाळीदार तयार होतो. बघा, आता आपलं हे मिश्रण तयार आहे. आपण पुढची तयारी करूया. इथं मी गॅसवर छोटा पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. आता आपण तयार करून घेतलेलं मिश्रण यामध्ये घालायचं. जसं भांडं तुम्ही लहान मोठं घ्याल त्यानुसार तुम्ही नाश्ता तयार करायचा आहे. यामध्ये मी दीड पळी मिश्रण घातलेलं आहे. आपण यामध्ये सोडा घातलेला आहे, त्यामुळे तयार नाश्ता छान फुलून येतो आणि तो मग अजूनच जाडसर बनतो. आता इथं मी या पॅनमध्ये नाश्ता तयार करत आहे. सेम मिश्रणाचे तुम्ही आप्पे देखील करू शकता, चवीला छानच होतील. आता यावर मिनिटभरासाठी झाकण ठेवूया. मिनिटभराने झाकण काढलेलं आहे आणि वरून मिश्रण छान कोरडं झालेलं आहे. नाश्ता आपण लो फ्लेमवरच भाजून घ्यायचा आहे. आणि आता आपण नाश्ता पलटून घेऊया. अगदी सहज परतला जातो. बघा, तळाकडून अगदी छान भाजला गेलेला आहे. दुसरी बाजू पण आपण लो फ्लेमवरच भाजून घ्यायची आहे. दुसरी बाजू मिनिटभर भाजल्यानंतर परतून बघूया. बघा, तळाकडून पण अगदी छान भाजलेला आहे, मस्त सोनेरी रंग आलाय. आता आपण एका जाळीदार प्लेटवर काढून घेऊया, म्हणजे त्यातली जास्तीची वाफ निघून जाईल. पुन्हा पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलंय. तयार मिश्रण आता यामध्ये काढून घेऊया. गरजेनुसार मिश्रण घालायचं आणि ते चमच्याने एकसारखं करून घ्यायचं. लो फ्लेमवरच नाश्ता भाजून घ्यायचा, म्हणजे आतपर्यंत छान तो भाजला जातो. एक दीड मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. आपण आता झाकण काढून घेऊया आणि वरून थोडंसं तेल घालून नाश्ता परतून घेऊया आणि दुसरी बाजूही थोडा वेळ छान भाजून घेऊया. आता आपण पलटून बघूया तळाकडची बाजू भाजली का. बघा, व्यवस्थित भाजली गेलेली आहे. छान सुरेख रंग आलाय. तयार नाश्ता इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलाय. याला तुम्ही रवा उत्तप्पा असं देखील म्हणू शकता किंवा तुम्ही तुमच्या आवडीचं नाव देऊ शकता. बघा, अगदी छान असा मऊसूत नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला मी तोडून पण दाखवते. बघा, किती छान मऊसूत आहे आणि आतून मस्त जाळी पडलेली आहे. गरम गरम चवीला अप्रतिम लागतात. चटणीसोबत तर त्याची चव अजूनच वाढते. अशाच पद्धतीने हा झटपट होणारा नाश्ता तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटू या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.